लोकमान्य टिळकांविषयी फक्त दहा ओळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक, सर्वांना माझा नमस्कार, माझे नाव ओम आहे. ओळ क्रमांक दोन, आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. ओळ क्रमांक तीन, लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. ओळ क्रमांक चार, त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. ओळ क्रमांक पाच, त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर होते. ओळ क्रमांक सहा, त्यांचा विवाह वयाच्या सोळाव्या वर्षी तापीबाई सोबत झाला. ओळ क्रमांक सात, जनजागृतीकरता केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे त्यांनी सुरू केली. ओळ क्रमांक आठ, सामाजिक ऐक्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. ओळ क्रमांक नऊ, मंडालेच्या तुरुंगात त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. ओळ क्रमांक दहा, अशा या भारत मातेच्या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले.